डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं mahaparinirvan हे संपूर्ण भारतासाठी प्रचंड शोकाचं होतं. त्यांच्या निधनानं लाखो लोकांच्या हृदयात एक पोकळी निर्माण झाली. लाखो लोकांच्या भावनांना ओघ आला. त्यांनी शोक व्यक्त केला, प्रार्थना सभा घेतल्या आणि श्रद्धांजली वाहिली. आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या mahaparinirvan दिनानिमित्तानं mahaparinirvan चित्रपटाचा फर्स्ट लूक प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. चित्रपटाच्या फर्स्ट लुकमध्ये बाबासाहेबांच्या अंत्ययात्रेतील लाखो लोकांची गर्दी दिसते. माणूस मेल्यावर त्याची राख होते, आपण राख विसर्जित करतो, पण मला त्या राखेच्या दिव्य आणि तेजस्वी कणातूनच इतिहास घडवायचा आहे, असं म्हणत अभिनेता prasad oak यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या mahaparinirvan दिनी घडलेल्या गुंतागुंतीच्या भावना व घटनांचा उलगडा करणाऱ्या श्री नामदेवराव व्हटकर यांची भूमिका साकारली आहे. त्यांच्यासोबत अभिनेता गौरव मोरे सुद्धा पाहायला मिळतोय. मात्र त्याची नेमकी भूमिका काय असणार आहे हे चित्रपट आल्यावरच आपल्याला समजेल. या व्यतिरिक्त या चित्रपटात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भूमिका कोण साकारणार हे सुद्धा अद्याप गुलदस्त्यात ठेवण्यात आलंय. भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीमध्ये उल्लेखनीय योगदान असलेल्या, दलितांच्या हक्कांसाठी लढलेला आणि समाजाच्या विविध क्षेत्रातील लोकांची जात धर्माचा विचार न करता सामाजिक न्याय आणि समतेसाठी लढणारा दूरदर्शी नेता आणि समाजसुधारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या निधनानंतर लाखो लोकांनी शोक व्यक्त केला होता. mahaparinirvan हा चित्रपट या ऐतिहासिक प्रसंगाचा समाजावर व त्याच्या व्यक्तीच्या जीवनावर झालेल्या खोल परिणामांवर प्रकाश टाकणार आहे. या चित्रपटाद्वारे prasad oak, गौरव मोरे, अंजली पाटील, कमलेश सावंत, दीपक करंजीकर, प्रफुल्ल सावंत, विजय निकम, हेमल इंगळे, कुणाल मेश्राम यांसारखे नामवंत कलाकार प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत. mahaparinirvan या चित्रपटाचं दिग्दर्शन शैलेंद्र बागडे यांचं असून निर्माते सुनील शेळके आणि सहनिर्माते आशिष ढोले आहेत.